नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, memanekrushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गुलाबाची आता खरड छाटणी घेतली की त्यामध्ये एकदा बेसल डोस टाकून घेतला की तुम्हाला गुलाबाला मातीची भर लावणं खूप गरजेचं असतं. बरेच शेतकरी काय करतात, बेसल डोस हा मोकळाच बेडवर टाकत असतात आणि कोणत्याही ज्यावेळेस खताची इफिशियन्सी माती आड गेली तरच तुमची खताची कार्यक्षमता शेतकऱ्यांना चांगली वाढत असते. बरेच शेतकरी वरच्यावर बेसल डोस टाकतात, त्याचा परिणाम असतो की तुम्हाला जे उत्पादन आहे किंवा जी जे टाकलेलं खत आहे ते खत झाडाला मानावं लागू होत नाही. शेतकरी मित्रांनो, गुलाबाला एकदा बेसल डोस टाकल्यानंतर जी पॉवर टिलरच्या माध्यमातून जी माती माती कशी लावली जाते, माती लावण्याचे गुलाबामध्ये फायदे काय आहेत, गुलाबाला मातीची भर लावण्याचे फायदे काय जे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, गुलाबाची आता खरड छाटणी झाली की त्याला बेसल डोस टाकणं खूप गरजेचं असतं. आपण मागे सुद्धा एक व्हिडिओ बनवला काल की बाबा गुलाबामध्ये बेसल डोस का टाकायचा, बेसल डोस टाकण्याचे फायदे काय आहेत, बेसल डोस टाकल्यानंतर गुलाबाची जी गुणवत्ता आहे आपल्याला गुणवत्ता कशी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, खरं तर गुलाबाला एकदा बेसल डोस टाकला, मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे परत पुन्हा एकदा दाखवतो की गुलाबाला कोणता बेसल डोस टाकायचा. तो बेसल डोस तुम्ही प्रति एकर टाकून घ्या आणि बेसल डोस टाकल्यानंतर तो माती आड होणं खूप गरजेचं असतं. तुम्ही तुम्हाला साधं गणित सांगतो की बाबा ज्यावेळेस आपण ऊसामध्ये जो डोस टाकतो बांधणीला टाकल्यानंतर आपण त्याला माती का लावतो की टाकलेल्या खताची जी कार्यक्षमता आहे शेतकरी मित्रांनो, ही कार्यक्षमता चांगली राहिली पाहिजे आणि कोणतंही खत ज्यावेळेस माती आड होतं त्यावेळेस त्याची कार्यक्षमता चांगली होत असते. तुम्हाला साधं गणित सांगतो, कोणत्याही तुम्ही ज्यावेळेस खत टाकताय, ज्यावेळेस तुम्ही युरिया टाकताय एखाद्या पिकाला तर युरियाचं कन्झम्पशन हे अठरा ते वीस टक्क्यापर्यंत आहे. जी तुम्ही ग्रॅन्युल खतं वापरता त्यामध्ये दहा सव्वीस असेल, यारा कॉम्प्लेक्स असेल, जी जी बाकीची ग्रॅन्युल खतं वापरता त्याची कार्यक्षमता छत्तीस ते अडतीस टक्क्यापर्यंत आहे आणि जी तुम्ही विद्राव्य खतं शेतकरी मित्रांनो सोडता त्याची कार्यक्षमता सात ते सत्तर टक्क्यापर्यंत असते. त्यामुळं कोणतेही ज्यावेळेस तुम्ही खत टाकताय कोणत्याही पिकाला ते माती आडा होणं खूप गरजेचं असतं. गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही बेडला खत टाकता स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे खत टाकल्यानंतर त्याला मातीची भर लावणं तीन चाकाच्या पॉवर टिलरच्या माध्यमातून त्याला शेतकरी मित्रांनो भर लावणं गरजेचं असतं. खरं तर मातीला ज्या ज्यावेळेस तुम्ही गुलाबाच्या बेडला पॉवर टिलरच्या माध्यमातून बे भर लावताय तर भर लावल्यानंतर खताची कार्यक्षमता चांगली राहते. दुसरी गोष्ट, वाऱ्याने झाड असतात, झाड हलतात. खरं तर गुलाबाची जी मुळी आहे, मुळी वरच्या भागामध्ये असते आणि काय होतं की तुम्ही त्याला मातीची भर लावली की तुम्हाला फुटे सुद्धा चांगली निघतात. दुसरी गोष्ट, झाडाला एक ताकद चांगली येते, कारण का माती लावल्यानंतर त्याची जी वाढ आहे शेतकऱ्यांना वाढ चांगली होत असतं आणि थोडासा एक नॉर्मल थोडासा जारवा तुटला की नवीन त्याला मुळी फुटत असते आणि मुळी नवीन मुळी फुटल्यानंतर जी खतं आपटेक करणारे मुळे आहेत हे वरच्या भागामध्ये असतात, त्यामुळे ते अपटेकिंग स्पीड झाल्यामुळं तुमची झाडाची ग्रोथ आहे शेतकरी मित्रांनो, ग्रोथ चांगली होत असते. खरं तर गुलाबाला पॉवर टिलरच्या माध्यमातून माती कशी लावली जाते डायरेक्ट तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, पॉवर टिलरच्या माध्यमातून जी माती लावली जाते, पॉवर टिलरच्या साह्याने ज्यावेळेस आपण गुलाबामध्ये बांधणी करतोय तर बांधणी करत असताना स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जी माती माती दोन्ही दोन्ही साईडने लावून घ्यायची, म्हणजे उजव्या साईडने आणि डाव्या साईडने बरोबर एक तुमचा बेड आहे, हा बेड तयार होत असतो. खरं तर आपण या प्लॉटमध्ये उन्हाळ्यामध्ये <clears throat> उन्हाच्या संरक्षणासाठी यामध्ये पाच वापर केला होता आणि पाचट एकदा थोडंसं माती आड झालं की पाचट व्यवस्थित कुजणार आहे, त्यासाठी आपण सिंगल सुपर फॉस्फेट असेल, अमोनियम सल्फेट असेल, काही बेसल डोस आहे, बेसल डोस त्यामध्ये वापर केला आहे जेणेकरून पाचट सुद्धा व्यवस्थित कुजन. आणि जो आपण बेसल डोस टाकलेला आहे हा बेसल डोस व्यवस्थित लागून तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्हमध्ये दाखवते की माझ्यासमोर पाहू शकता की जो भरलेला आहे डोस, डोस भरल्यानंतर जी माती माती बेडला कशी आली तुम्ही पाहू शकता की बाबा एकदा वापसा कंडिशन आली, वापसा कंडिशन आल्यानंतर बेड पूर्ण चौकोनी झालेला आहे आणि जो टाकलेला बेसल डोस आहे हा बेसल डोस शेतकरी मित्रांनो पूर्ण मातीआड झालेला आहे. अं, पूर्ण जो डोस आहे हा डोस मातीआड करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की जो टाकलेला बेसल डोस आहे हा बेसल डोस पॉवर टिलरच्या साह्यानं आपण गुलाबामध्ये त्याची बांधणी करतोय आणि बांधणी करत असताना जो डोस आहे हा डोस मातीआड होणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला पूर्ण लाईव्ह मध्ये दाखवतो. बरेच शेतकरी शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की बाबा आम्हाला गुलाबाला गुलाबाला बांधणी करायची, बांधणी कशी केली पाहिजे. जर पाच फुटी सरी असेल तुमची तर पॉवर टिलरच्या साह्यानं तुम्ही गुलाबामध्ये शेतकरी मित्रांनो बांधणी करू शकता.